नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींना होळी सणानिमित्त मोफत साडी देण्यात येणार आहे, अशा पद्धतीची अपडेट समोर आलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना कोणत्या लाडक्या बहिणींना नेमकं ही साडी मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणी यासाठी पात्र असणार आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती लाडक्या बहिणींना याचा जे काही लाभ आहे प्रत्यक्ष मिळणार आहे, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती, सविस्तर माहिती जाणून घेण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या जे कोणी लाडक्या बहिणी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींपर्यंत माहिती पोहोचवण्यास मदत होईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. होळीनिमित्त केले जाणार रेशन दुकानामध्ये वितरण. पुरवठा विभागाच्या माध्यमातून होळी सणानिमित्त अंत्योदय कार्डधारक महिलांना रेशनवर मोफत साडीचे वितरण करण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील पन्नास हजार दोनशे बेचाळीस महिला पात्र ठरल्या आहेत. साडींचा दर्जा चांगला असावा अशी अपेक्षा महिला बाळगून आहेत. नऊ हजार नऊशे चौपन्न महिला लाभार्थी रिसोड तालुक्यामधून या ठिकाणी पात्र आहेत. होळी सणानिमित्त रेशन पात्र महिला लाभार्थ्यांना मोफत साडी दिली जाणार आहे. जिल्ह्यातील पन्नास हजार दोनशे बेचाळीस महिला या लाभासाठी पात्र आहे, अशा पद्धतीची माहिती बाळासाहेब दराडे, प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी वाशिम यांनी दिलेली आहे. होळीपर्यंत होणार वाटप. पात्र लाभार्थ्यांना होळी सणापर्यंत रेशनवर मोफत साडी मिळेल असा अंदाज प्रशासनाकडून वर्तवला जात आहे. पन्नास हजार महिलांना मिळणार साडी. जिल्ह्यातील पन्नास हजार दोनशे बेचाळीस महिलांना साडी मिळणार आहे. यामध्ये रिसोड तालुक्यातील सर्वाधिक नऊ हजार नऊशे चौपन्न महिला तर मानोरा तालुक्यातील सर्वात कमी सात हजार एकशे दहा महिलांना मोफत साडी मिळणार आहे, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आलेली आहे. मोफत साडीमध्ये अंत्योदय कार्डधारक महिलांना मोफत साडीचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबात किती महिलांची नावे असली तरी ती शिधापत्रिकावर असली तरी एकाच महिलांना याचा जे काही लाभ आहे ते मिळणार आहे. आता तालुक्यानुसार कोणत्या तालुक्यात किती महिलांना लाभ मिळणार आहे ते पाहूया. वाशिम तालुक्यामध्ये आठ हजार नऊशे नव्याण्णव, रिसोडमध्ये नऊ हजार नऊशे चौपन्न, मानोरामध्ये सात हजार एकशे दहा, मंगरुळपीरमध्ये आठ हजार अठ्ठावन्न, मालेगाव सात हजार एकशे पस्तीस आणि कारंजा आठ हजार नऊशे शहाऐंशी अशा पद्धतीची तालुक्यानुसार यादी आहे. आणि एकूण जिल्ह्यामध्ये मागील वर्षाच्या होळी सणानिमित्त महिलांना साडी वाटप केले जाणार होते, परंतु यावर्षी लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत साडी वाटपाचा कार्यक्रम अडकला होता. निवडणुकीनंतर टप्प्याटप्प्याने साडी वाटप करण्यात आले होते. यावर्षीसुद्धा होळी सणानिमित्त साडी वाटप करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा पुरवठा विभागाकडून नियोजन सुरू असल्याची माहिती दारिद्र्य रेषेखालील विशेषतः अंत्योदय कार्डधारकांना साड्यांचा लाभ मिळणार आहे. तर एक लाख एक हजार सहाशे शहाऐंशी कार्डधारकांना साडी मिळणार आहे. आनंदाचा शिदाने सणात गोडवा. स्वस्त धान्याचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिकाधारकांना चैत्र पाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळीनिमित्त जे काही आनंदाचा शिधा मिळत होता. मागील वर्षापासून अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना साडीसुद्धा दिली जात आहे यासोबत. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपयेसुद्धा दिले जात आहे आणि याचासुद्धा लाभ महिलांना जे आहे ते मिळत आहे राज्यातील. तसेच आता होळी सणानिमित्त केवळ अंत्योदय कार्डधारकांना प्रत्येकी एक साडी मोफत मिळणार. धान्य व आनंदाचा शिधासाठी पात्र असलेल्या प्राधान्य कुटुंब कार्डधारक मोफत साडीच्या लाभापासून वंचित राहणार आहे. तर प्राधान्य जे काही कुटुंब आहेत त्यांच्या माध्यमातून विचारण्यात येत आहे प्रश्न की आम्हाला का या ठिकाणी साडी मिळत नाही, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. आता तालुक्यानुसार इथे यादी पाहू शकता. अहेरी बारा हजार पाचशे अठरा, आरमोरी सहा हजार पस्तीस, भामरागड पाच हजार सातशे शहाण्णव, चामोर्शी बारा हजार नऊशे अडतीस, देसाईगंज चार हजार पाचशे नव्याण्णव, धानोरा बारा हजार दोनशे, एटापल्ली नऊ हजार सहाशे शहात्तर, गडचिरोली नऊ हजार एकशे तेरा, कोरची पाच हजार एकशे अकरा, कुरखेडा अकरा हजार तीनशे चोपन्न, मुलचेरा पाच हजार चारशे चोवीस आणि शेवटचं सिरोंचा सात हजार नऊशे बावीस. अशा पद्धतीने तालुक्यानुसार याची काही पात्र लाभार्थ्यांची इथे संख्या तुम्ही पाहू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.